Face psoriasis आव्हानात्मक असू शकते, परंतु आयुर्वेद त्वचेचे आतून व्यवस्थापन आणि बरे करण्यासाठी समग्र दृष्टिकोन प्रदान करतो. चला तर मग आपण चेहऱ्यावरील psoriasis वरील आयुर्वेदिक दृष्टिकोनात डोकावूया. मी Dr. Megha Chaturvedi डो. आरोग्य आणि आज मला एक सामान्य परंतु बऱ्याचदा गैरसमज झालेल्या अवस्थेकडे लक्ष द्यायचे आहे, चेहरा psoriasis. जर तुम्हाला याचा त्रास होत असेल तर त्याचा शारीरिक आणि भावनिक फटका बसू शकतो हे मला समजते. पण घाबरू नका, कारण आज मी तुम्हाला आयुर्वेदाच्या प्राचीन ज्ञानात रुजलेल्या उपायाकडे मार्गदर्शन करण्यासाठी आलो आहे. आधुनिक वैद्यकीय उपचारांच्या विपरीत, जे बहुधा लक्षणाचे व्यवस्थापन करण्यासाठी टोपिकल क्रीम्स किंवा औषधांचा उपयोग करतात, ज्यामुळे त्वचेवर आणि संपूर्ण आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो, त्याच्या विपरीत आयुर्वेद एक समग्र दृष्टिकोन अवलंबतो. शरीराच्या ऊर्जा किंवा दोषांना संतुलित करून संपूर्ण आरोग्य आणि कल्याणाची प्रोत्साहन देणे आणि अधिक टिकाऊ समाधान देणे हे आमचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे जेव्हा चेहऱ्यावरील psoriasis वाढू लागतो तेव्हा आपल्याला काळजी वाटू लागते की आता आपण कसे बाहेर जाऊ आणि आपला चेहरा कसा दिसेल आणि कदाचित आता आपण सुंदर दिसणार नाही. म्हणून या पॅचेसबद्दल काळजी करू नका, कारण हे पॅच तात्पुरते आहेत आणि जर आपण योग्य उपचार घेत असाल आणि निरोगी जीवनशैली पाळत असाल तर हे निघून जातील. सर्वप्रथम जर आपल्या चेहऱ्यावर psoriasis असेल आणि टिपके विकसित होत असतील तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण योग्य उपचाराने ते नियंत्रणात आणता येतील. आणि ही पॅचेस तात्पुरती असतात. त्यांचा अर्थ असा नाही की ते आयुष्यभर आपल्या चेहऱ्यावर राहतील. आता मी तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर face psoriasis असेल आणि ते वाढत असेल तर प्रथम तुमचे उपचार योग्य असावेत, ज्याच्या सहाय्याने तुमचे शरीर फक्त बाहेरूनच नव्हे तर आतूनही बरे होऊ लागेल. आपण आपल्या चेहऱ्याच्या psoriasis ची चांगली काळजी घेणे आवश्यक आहे आणि त्यावर कठोर उत्पादने वापरू नयेत, जसे की रासायनिक आधारित उत्पादने, कठोर साबण किंवा आपल्या त्वचेच्या प्रकारासाठी नसलेली उत्पादने वापरू नयेत. आणि मी बहुतेक वेळा माझ्या रुग्णांमध्ये आणि काही लोकांमध्ये पाहतो की ते अनेकदा मेकअपने आपल्या पॅचेस लपवतात, परंतु याची शिफारस केली जात नाही कारण ती खूप जास्त आहे. मेकअप लावल्याने त्वचा कोरडी होऊ शकते, ज्यामुळे चेहऱ्यावरील psoriasis चे पॅचेस अधिक वाईट होऊ शकतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला थोडा मेकअपची गरज आहे तर गुलाबजल आणि टी ट्री ऑइल इत्यादी अनेक आवश्यक तेले आहेत जे आपल्या मेकअपमध्ये देखील कार्य करतील आणि आपल्या psoriasis ला वाढण्यापासून प्रतिबंधित करतील. आणि हो, जर आपल्याला वाटत असेल की आपल्याला फाउंडेशन लागू करायचे नाही तर आपण ते घरी बनवू शकता, जेणेकरून आपल्या psoriasis वाढणार नाही. मग त्यासाठी आपण थोडी रो पावडर घेऊन त्यात कोका पावडर मिसळून आपल्या त्वचेनुसार कोका पावडर मिक्स करावी लागते. कोका पावडर गोड नसावा, म्हणून त्यात CR वेद मॉइश्चरायझरचे काही थेंब आणि ऑलिव्ह ऑइलचे 2-3 थेंब घाला. त्यानंतर तुम्ही ते चेहऱ्यावर लावू शकता. आपण हे लागू करू शकता कारण हे 100% नैसर्गिक आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर खाज, लालसरपणा किंवा जळजळ यासारख्या त्वचेशी संबंधित कोणत्याही समस्या उद्भवणार नाही आणि आपला psoriasis देखील नियंत्रणात राहील. पण मी सल्ला देईन की तुम्ही मेकअप लावू नये. हे आपल्या psoriasis साठी चांगले असेल, पण तुम्ही वापरत असलेला केमिकल बेस्ड मेकअप किंवा मेकअपशी संबंधित कोणतीही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेल्या फाउंडेशनपेक्षा बरीच चांगली नाही.
त्यामुळे हा मेकअप तुम्ही फक्त कधीकधीच लावू शकता. परंतु आपला चेहरा psoriasis नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण दररोज काय कराल? सर्वप्रथम CR वेद बॉडी वॉश करणे आवश्यक आहे, जे आपण संपूर्ण शरीरासाठी वापरू शकता. दुसरे म्हणजे आपण आपली त्वचा मॉइश्चराइज आणि psoriasis नियंत्रणात ठेवण्यासाठी सोरिया बॉडी लोशन वापरू शकता. तिसरं, तुम्हाला योग्य उपचार घ्यायला हवा. आणि मी तुम्हाला सांगेन की आयुर्वेद उपचारामुळे तुमचे शरीर बरे होते, केवळ बाहेरूनच नाही तर आतूनही. शेवटी आपण आपल्या आहाराची चांगली काळजी घेतली पाहिजे आणि अल्कोहोल आणि धूम्रपान पूर्णपणे सोडले पाहिजे, कारण आपण कितीही बरोबर उपचार घेतला तरी जोपर्यंत आपण आपल्या जीवनशैली आणि आहारात बदल केला नाही तोपर्यंत तो उपचार योग्यरित्या काम करणार नाही. तर तेच आजच्या व्हिडिओसाठी आहे आणि मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल. आपल्याला काही प्रश्न असल्यास किंवा पुढील मार्गदर्शनाची आवश्यकता असल्यास कृपया ते टिप्पणी विभागात सामायिक करा किंवा व्हिडिओमध्ये दिलेल्या संपर्क क्रमांकाद्वारे आमच्याशी संपर्क साधा. आपण आपल्या विशिष्ट गरजांसाठी सर्वोत्तम उपचार योजना तयार करूया. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आरोग्यवान राहा आणि सुखी राहा.